प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे हे स्वामीशिवाय कोणालाच माहीत नाही. म्हणून इतर विचार करण्यापेक्षा स्वामी सेवेचा विचार करा. जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य होतं, यावर विश्वास ठेवा आणि पुढे व्हा. कितीही संकटे आली तरी स्वामी माऊलीवरील विश्वास डळमळीत होऊ देऊ नका, कारण करता करविता ही तेच व आपले तारणहारही तेच आहेत. संकटे असली स्वामी माऊली आपल्या पाठीशी असतात. सेवा जर निस्वार्थ असेल तर वेळोवेळी त्यांची प्रचिती तुम्हाला येतच राहील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही सुद्धा स्वामीचे सेवेकरी आहात का? तुम्ही सुद्धा श्री दत्त महाराजांचे सेवेकरी आहात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, कारण वाईट गोष्टी मनातून जात नाहीत. तुम्ही कितीही सेवा करता, सेवा करताना तुमच्या गोष्टी जर मनात येत असतील तर हा व्हिडिओ हा तुमच्यासाठी असणार आहे. आपल्या जीवनात अनेकदा अशा वाईट गोष्टी घडतात ज्या आपल्या मनातून जाण्याचं नाव घेत येत नाहीत. या कटू आठवणी, वाईट अनुभव किंवा नकारात्मक विचार आणि मानसिक शांतता आपल्याला जीवनात पुढे जाण्यास अडथळे निर्माण करत असतात. तर आपल्या या भक्तासाठी आध्यात्मिक आणि मानसिक स्तरावर काही प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे ते कोणते उपाय आहेत ते तुम्ही जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर वाईट गोष्टी मनात का रुजतात यावर उपाय शोधण्यापूर्वी वाईट गोष्टी आपल्या मनात घर का करून राहतात हे समजून घेणे खूप महत्त्वाचं आहे. आपले मन हे एक जटिल यंत्रणा आहे. ते अनुभवांना साठवून ठेवत असते आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करते. जेव्हा एखादा नकारात्मक अनुभव येतो तेव्हा मन त्याला एक धोका म्हणून पाहते आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ते वारंवार आपल्याला आठवण करून देत असते. दीर्घकाळ नकारात्मक विचारामध्ये अडकून राहणे हानिकारक हे ठरू शकते. अनेकदा आपण स्वतःला त्या घटनेसाठी किंवा परिस्थितीसाठी दोष देतो, ज्यामुळे अपराधीपणाची भावना वाढते आणि ती गोष्ट आपल्या मनात खोलवर रुजते. कधीकधी आपल्याला त्या घटनेतून बाहेर पडता येत नाही, कारण आपण त्यातून मिळालेल्या धड्याला स्वीकार करण्यास तयार नसतो किंवा त्या घटनेच्या परिणामांना समोर जाण्याची आपली ताकद नसते. तर याच्या मदत आपण कुठल्या दृष्टिकोनाकडे पाहावे? दत्त संप्रदायात भगवान दत्तात्रय हे गुरु, ज्ञान आणि वैराग्याचे प्रतीक आहेत. त्यांच्या भक्तीतून आपण अनेक आंतरिक शक्ती मिळवू शकतो, ज्या आपल्याला वाईट गोष्टीवर मात करण्यास मदत करत असतात. तर पहिली गोष्ट म्हणजे दत्त नामाचे सामर्थ्य. श्री गुरुदेव दत्त या नामाचे उच्चारण केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो एक शक्तिशाली मानसिक उपचार आहे. जेव्हा तुमचे मन नकारात्मक विचाराने त्रासलेले असेल तेव्हा या नामाचा जप सुरू करा. या नामाचा जप करताना आपल्या मनाला सकारात्मकतेकडे वळण्याचा प्रयत्न करा. हे नाम तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जा नक्कीच भरेल.
सातत्याने नामस्मरण केल्याने मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि नकारात्मक विचारांना चिटकून ते देत नाहीत. हा जप करताना केवळ ओठांनी नव्हे तर मनापासून श्रद्धेनं आणि एकाग्र चिंतनाने करा. तुम्ही जपमाळ वापरू शकता किंवा केवळ मनातल्या मनात हा जप करू शकता. महत्त्वाचे आहे ते म्हणजे श्रद्धा आणि सातत्य. तर तुम्ही गुरुतत्वावर दृढ विश्वास नक्कीच ठेवा. दत्तात्रय हे गुरु परंपरेचे मूळ आहेत. त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवल्याने आपल्याला मानसिक आधार मिळतो. गुरु हे अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश दाखवणारे असतात. जेव्हा तुम्ही एखाद्या वाईट अनुभवातून जात असाल तेव्हा असा विचार करा की गुरु दत्तात्रय तुमच्या सोबत आहेत आणि जे आणि ते तुम्हाला परिस्थितीतून बाहेर काढण्यास मदत करत आहेत. हा विश्वास तुम्हाला एक प्रकारची सुरक्षितता देते आणि तुम्हाला एकटेपणा जाणवू देत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या अडचणी दत्तगुरूंना समर्पित करतात तेव्हा त्या अडचणींचे ओझे कमी होते आणि एक प्रकारची आपल्याला हलकेपणाची भावनाही येत असते. हे तुम्ही लक्षात नक्कीच घ्या. दत्त भक्तांसाठी सत्संग हे एक महत्त्वाचे माध्यम आहे. इतर भक्तासोबत एकत्र येऊन दत्त महाराजांची कथा ऐकणे, भजन कीर्तन करणे आणि आध्यात्मिक चरणा चर्चा करणे हे मन शांत करण्यासाठी खूप प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही समान विचारांच्या लोकांसोबत असता तेव्हा तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त करण्याची संधी मिळते. इतरांचे अनुभव अनु ऐकून तुम्हाला हे समजते की तुम्ही एकटे नाही आणि अनेक जण अशाच परिस्थितीतून गेलेले असतात. यातून तुम्हाला नवीन दृष्टिकोन मिळतो आणि नकारात्मक विचारावर मात करण्याची प्रेरणासुद्धा मिळत असते. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. दत्त संप्रदायात सेवेला खूप महत्त्व आहे. इतरांची निस्वार्थपणे सेवा केल्याने आपल्या मनात सकारात्मकता येते आणि आपले मन स्वतःच्या दुःखातून बाहेर हे पडत असते. जेव्हा तुम्ही इतरांना मदत करता तेव्हा तुम्हाला एक प्रकारचा आनंद आणि समाधान मिळतो. हा आनंद नकारात्मक विचारांना दूर ढकलतो आणि जीवनात एक उद्देश नक्कीच घेऊन हा येत असतो. एखाद्या गरीब व्यक्तीला मदत करणे, मंदिरात सेवा करणे किंवा समाजाची काहीतरी चांगलं काम करणे यातून तुमचे मन वाईट गोष्टीमधून बाहेर येऊन सकारात्मक कामामध्ये गुंतलेले असते. ध्यान आणि आत्मपरीक्षण तुम्ही नक्कीच करा. दत्त भक्तांनी ध्यान आणि आत्मनिरीक्षणाचा सराव करणे खूप महत्त्वाचे आहे. दररोज काही वेळ शांत बसून आपल्या मनाचे निरीक्षण तुम्ही नक्कीच करा. कोणते विचार मनात येत आहेत, कोणत्या भावना निर्माण होत आहेत हे तुम्ही तटस्थपणे नक्कीच पहा. वाईट आठवणी आल्यास त्यांना नाकारू नका, तर त्यांना फक्त पहा आणि जाऊ द्या. मनाला शांत करून तुम्ही भूतकाळातून आलेले नकारात्मक विचार आणि भावना हे ओळखू शकता. त्यांना स्वीकारणे आणि त्यांना सोडून देण्याची तयारी करणे हा या प्रक्रियेचा भाग आहे. ध्यान तुम्हाला तुमच्या आंतरिक समर् सामर्थ्याशी जोडते आणि तुम्हाला तुमच्या भावनावर नियंत्रण ठेवण्यास मदत हे नक्कीच करत असते.
आजच्या डिजिटल युगात यूट्यूब हे एक शक्तिशाली माध्यम आहे. दत्त भक्तांसाठी यूट्यूबवर उपलब्ध असलेले दत्त महाराजांवरील व्हिडिओ पाहणे अत्यंत फायद्याचे हे ठरू शकते. त्यामुळे हे व्हिडिओ तुम्हाला आध्यात्मिक वातावरणात घेऊन जातात आणि तुमचे मन शांत करतात. तेव्हा तुम्ही नकारात्मक विचारांनी ग्रासलेले असता तेव्हा दत्त महाराजांचे सामर्थ्य, त्यांच्या लीला आणि त्यांच्या विचारावर आधारित प्रेरणादायी कथा, विचार ऐकल्याने तुम्हाला मानसिक आधार नक्कीच मिळतो. हे व्हिडिओ तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतात आणि नकारात्मक ऊर्जातून दूर करतात. आपल्या या चॅनलवरील रोज येणाऱ्या मार्गदर्शन व्हिडिओ पाहून तुम्हाला जीवनाकडे व भक्तीकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळू शकतो, ज्यामुळे वाईट गोष्टीवर तुम्ही मात करू शकता. हे एक प्रकारचे तुमच्यासाठी व्हर्च्युअल सत्संगच आहे, जिथे तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधी आणि कुठेही आध्यात्मिक मार्ग ऐकू शकता. मानसिक आणि व्यावहारिक आध्यात्मिक उपायासोबत काही मानसिक आणि व्यावहारिक उपाय देखील महत्त्वाचे असतात, जे वाईट गोष्टी मनातून काढण्यास मदत करत असतात. त्यांना तुम्ही स्वीकारा. वाईट गोष्टी मनातून काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचे पाऊल म्हणजे त्या गोष्टींना स्वीकारणे. जी घटना घडली आहे ती बदलता तर येणार नाही ना, हे तुम्ही स्वीकार करा. त्यासोबतच जर कोणी तुम्हाला दुखावले असेल तर त्यांना तुम्ही क्षमा करा. आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही स्वतःला दोषी मानत असाल तर तुम्ही स्वतःलासुद्धा क्षमा करा. कारण क्षमा करणे त्या घटनेला योग्य ठरवणे नव्हे, तर त्या घटनेच्या पकडीतून स्वतःला मुक्त करणे होय. क्षमा केल्याने तुमच्या मनातून द्वेष, राग आणि कटुता निघून जाते, ज्यामुळे तुमचं मन हे स्वच्छ होतं. हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. वाईट गोष्टी भूतकाळाशी संबंधित असतात, त्यातून बाहेर पडण्याची साठी वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचं आहे. आपल्या दैनंदिन कामामध्ये स्वतःला पूर्ण तुम्ही गुंतवून घ्या. जे करत आहात ते पूर्ण एकाग्रतेने करा. यामुळे तुमचं मन भूतकाळातून बाहेर पडून ते वर्तमान काळात येत असते. यासाठी तुम्हाला माइंडफुलनेसचा सराव तुम्ही इथं करू शकता. यासाठी तुमच्या श्वसनावर तुम्हाला लक्ष करणे आवश्यक आहे. सभोवतालच्या वातावरणावर तुम्ही लक्ष केंद्रित नक्कीच करा. तसेच तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन तुम्ही नक्कीच ठेवा. वाईट गोष्टीचा विचार करण्याऐवजी जीवनातील चांगल्या गोष्टीवर तुम्ही लक्ष केंद्रित ठेवा. दररोज अशा तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. यामुळे तुमच्या मनात सकारात्मकता वाढेल आणि नकारात्मक विचारांची कमी जागा राहील. सकारात्मक लोकांशी मैत्री करा, सकारात्मक पुस्तके वाचा आणि सकारात्मक विचारच करा, हे तुम्ही लक्षात ठेवा. तसंच म्हणजे तुम्हाला जर या गोष्टी करायच्या नसतील तर तुम्ही मानसोपचारतज्ञाचा सल्ला अवश्य घ्या. जर वाईट गोष्टी इतक्या खोलवर रुजल्या असतील की तुम्हाला यातून बाहेर पडणे अशक्य वाटेल असेल तर तुम्ही मानसोपचारतज्ञाचा सल्ला घेऊ शकता. मानसोपचार तज्ज्ञ किंवा सं समुपदेश तुम्हाला यातून बाहेर काढण्यासाठी योग्य मार्गदर्शक हे करू शकता.
तुम्ही तुमच्या भावना समजून घेण्यास आणि त्यावर मात करण्यास त्यांनी तुम्हाला काहीतरी यंत्र नक्की शिकवतील. ही काही कमकुवतपणाची निशाणी आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यासाठी आपल्याला आपलं आरोग्य सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मानसिक आरोग्याचा संबंध आपल्या शारीरिक आरोग्याशी असतो. त्यामुळे नियमित व्यायाम करा, पौष्टिक आहार घ्या आणि पुरेशी झोप तुम्ही अवश्य घ्या. शारीरिक आरोग्यामुळे तुमचे मन अधिक स्थिर आणि संतुलित राहते, ज्यामुळे नकारात्मक भावनांवर नियंत्रण ठेवणे सोपे होते. योग आणि प्राणायाम देखील मनाला शांत करण्यासाठी उपयुक्त असतात हे लक्षात ठेवा. वाईट गोष्टी मनातून काढणे ही एक प्रक्रिया आहे, ती एका रात्रीत होत नाही. त्यासाठी संयम, दृढ निश्चय आणि सातत्य लागत असते. दत्तभक्तांसाठी दत्त महाराजांवरील श्रद्धा, नामस्मरण आणि गुरुतत्वावरील विश्वास हे या प्रवासात एक मोठा आधार आहे. आध्यात्मिक उपायासोबतच मानसिक आणि व्यावहारिक उपाय देखील तितकेच महत्त्वाचे ठरू शकतात. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की प्रत्येक अनुभव चांगला असो वा वाईट असो, आपल्याला काहीतरी हा शिकवतच असतो. वाईट अनुभवांना एक धडा म्हणून स्वीकारणे आणि त्यातून शिकून पुढे जाणे हे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या मनात सकारात्मकतेची पेरणी करा, भूतकाळाला सोडून द्या आणि वर्तमान काळाचा आनंद घ्या. भगवान दत्तात्रय तुम्हाला या प्रवासात नक्कीच मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला त्यांच्या कृपेने मानसिक शांतीसुद्धा प्राप्त होईल, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि श्री गुरु म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सुद्धा यामध्ये नक्कीच मदत करतील. त्यामुळं स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा आणि पुढे चालण्याचा प्रयत्न नक्कीच करा, यातून नक्कीच मार्ग मिळेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.